आज आपण बनवणार आहोत summer special drink raw mango juice, म्हणजेच आपल्या कच्च्या कैरीचा ज्यूस बनवणार आहोत आपण. त्यासाठी इथं आपल्याला सा लागणारं साहित्य आहे कच्ची कैरी, एक अर्धी कच्ची कैरी घेतलेली आहे, साखर, चाट मसाला, अर्धा कप पाणी, एक मिरची, थोडेसे पुदिन्याची पानं आणि काळं मीठ घेतलेलं आहे. हे सगळं मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आता यात मी कैरी घातलेली आहे, चाट मसाला, मिरची, काळं मीठ, पुदिन्याची पानं मी ही देठांसकट घेतलेली आहे. पुदिन सकट पुदिन्याच्या देठ देठसुद्धा खूप औषधी असतात, म्हणून आपण देठांसकट घेणार आहोत ही पानं. साखर साखर तुमच्या चवीनुसार कमी जास्त करायचं असेल तर करू शकता. यामध्ये पाणी जितकं कमी टाकता येईल तितकं कमी टाकायचं वाटताना. मी यातलं अर्धच पाणी टाकलेलं आहे, लागलं तर पुन्हा थोडंसं पाणी टाकणार आहे. छान अशी बारीक पेस्ट तयार झाली आहे. याचा वास पण खूप सुंदर येत आहे. आता ही पेस्ट मी गाळून घेणार आहे आणि यामध्ये गार पाणी घालून घेणार आहे. साधारणतः मी एक ग्लास गार पाणी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. साधारणतः मी यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेतलं होतं, गार पाणी घालून घेतलं होतं. तर आता ही जी आपली पेस्ट राहिली आहे ही तुम्ही चटणीमध्ये वगैरे कैरीच्या वापरू शकता. छान असं आपलं कच्च्या कैरीचं सरबत इथं तयार झालेलं आहे. आता आपण हे ग्लासमध्ये सर्व करणार आहोत. ग्लासाला मी छानपैकी ग्लासाला इथे छानपैकी मी काळं मीठ लावून घेतलेलं आहे.
कच्च्या कैरीचे सरबत हे सर्व करणार आहोत. त्यासाठी ग्लासाला इथे मी वरून लिंबू लावून काळं मीठ लावून घेतलेलं आहे. यात आता मी बर्फ टाकणार आहे, पुदिन्याची पानं, जिरे पावडर आणि आपलं हे सरबत घालून घेणार आहे. थोडंसं आपण हे हलवून घेणार आहोत. आपलं कच्च्या कैरीचं सरबत तयार झालेलं आहे. यामध्ये इथे मी तोतापुरी कैरी घेतली होती, तुम्ही कोणतीही कैरी घेऊ शकता. कच्च्या कैरीचं सरबत कसं लागतं हे बनवून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.